आता आपण श्री क्षेत्र भंडारा डोंगर इथे चाललेलो आहे. हा समोर bhandara dongar दिसतोय आपल्याला आणि आपल्याला तिकडेच जायचंय bhandara डोंगरावरती. आणि सगळं व्ह्यू बघायचंय तिकडचं. दोन्ही बाजूला रस्त्याच्या घाटामध्ये झाडी आहे खूप दोन्ही बाजूनी पण, आणि एकदम मस्त असं सीन आहे. आणि थोडंसं पावसाचं वातावरण पण झालेलं आहे, आभाळ आलेलं आहे. पण आपण जाऊन बघूयात एकदा. पण मी पण कधी आलेलं नाही इकडे, तर मी पण आता पहिल्यांदाच बघते आणि तुम्हाला पण दाखवते bhandara dongar. तर चला आपण जाऊयात. आणि आजूबाजूचा परिसर पण बघा, किती छान वातावरण झालेलं आहे. तर फ्रेंड्स, आता आपण फायनली bhandara डोंगरावरती पोहोचलेलो आहे. आणि हा डोंगर येतो मावळ तालुक्यामध्ये येतो. आणि समोर जे टेकडी दिसते आपल्याला तिथं तळेगाव तळेगाव म्हणून आहे. आणि खाली घनदाट जंगल आहे, लोकांची वस्ती आहे, शेती आहे खाली. आणि पाण्याचे स्रोत पण आहेत खूप सारे जसं पाणी आता पाऊस झाल्यामुळे सगळीकडे पाणी साचलेलं आहे. आणि खूप छान निसर्ग आहे. पुढे आपल्याला डोंगर रांगा पण दिसत आहेत, एकदम लाईनमध्ये दिसत आहेत. आता ढग आलेले आहेत, पावसाचं वातावरण झालेलं आहे जरा, आणि खूप थंडगार अशी हवा सुटलेली आहे. आणि एकदम असं भारी वाटतंय निसर्गाच्या सानिध्यात आल्यासारखं. म्हणजे हे निसर्गाच्या सानिध्यातलंच आहे, मावळ तालुक्यामध्ये दाखवा.
समोर उंच डोंगर दिसतोय ना.
आणि ते समोर जे मोठा डोंगर दिसतोय ना, तर तिथे एकविरा देवीचं मंदिर आहे, म्हणजे कारल्याची लेणी म्हणतात त्याला लोक. आणि तिथे पण आपण जाणार आहोत. तर चला, आणि पुढे खूप छान सोनक्याची फुलं फुललेली आहेत डोंगरावरती, तर आपण ते पण बघायला जाणार आहोत. आणि आज खूप दिवसांनी असं एकदम फ्रेश हवा खायला भेटते आणि खूप मस्त वाटते एकदम. तुम्ही पण एकदा येऊन बघा, सुंदर अशी थंडगार हवा सुटली सगळीकडे, एकदम असं भारी वाटतंय. गावाकडे कसं आपल्याला एकदम फ्रेश हवा भेटते ना, तसं इथे. आणि एक वेगळं ठिकाण, जर तुम्ही रविवारच्या सुट्टीच्या दिवशी इथे याल ना तर तुम्हाला पण खूप भारी वाटेल आणि एकदम फ्रेश पण फील होईल. आणि खूप सारे पर्यटक पण इथं फिरायला येतात. हे फुलं पण खूप मस्त दिसत आहेत, याला सोनक्याची फुलं म्हणतात. आणि ही कोंबड्याची फुलं आहेत. हे मी आधी पण तुम्हाला माझ्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं गावाकडचं. कलरमध्ये आणि सगळ्यात जास्त म्हणजे इथं सोनक्याची फुलं जास्त आहेत. आणि एकदम असं भारी दिसते डोंगर पण तुम्ही बघा, सगळं पिवळं पिवळं झालेलं आहे. आणि इथून वरनं आपण खालचं इकडं उंचावरनं कसं दिसतंय ते, तर ते बघा समोर.
हे बघा, इथं सोनक्याची फुलं आहेत, अशी सुंदर फुलं आहेत, पिवळ्या कलर मध्ये फुललेली आणि पूर्ण डोंगरावरती फुलं पसरले, त्यामुळे एकदम असं सुंदर असं दिसते. आणि खालचं लुक पण आता तुम्ही एकदा बघून घ्या, खालचं दृश्य कसं दिसतंय ते. खाली जंगल आहे खूप मोठं. ही गुईची फुलं आहेत आणि ही औषधी वनस्पती आहे. विंचू चावला ना की याचं औषध देतात आणि फुलं दिसायला पण सुंदर आहेत. मी तुम्हाला बोललो होते ना खूप सारे पर्यटक येतात, तर खाली बघा खूप साऱ्या गाड्या लागलेल्या आहेत आणि आज रविवार असल्यामुळे तर खूपच गर्दी आहे आणि एकदम लाईनमध्ये गाड्या लागलेल्या आहेत. आपण चालत चालतच चाललोय, आपण आपण पण गाडी खूप लांब लावलेली आहे. साडेबारा वाजलेले आहेत आणि खूप सारे पर्यटक पण इथं आलेले आहेत आणि पर्यटकांची गर्दी पण भरपूर प्रमाणात आहे आणि ट्रॅव्हल्स पण ट्रॅव्हल्सने पण भरपूर लोक आलेले तिकडे. तर आपण वरती जाऊन बघूयात आणखी. आता आपण bhandara डोंगरावरती आहे आणि इथे पण संत तुकाराम महाराजांचंच मंदिर आहे. इथे हे वटवृक्ष आहे, खूप मोठं झाड आहे.
तर फ्रेंड्स, हे असं मंदिर आहे, पण ते अजून बनवलेलं नाही आहे. ते बनवायचं काम चालू आहे. तर ते जुनं मंदिर आहे तेच इथे आणि हे मंदिर अजून बनवलेलं नाही आहे ते.
आता आपण bhandara डोंगरावरती एकदम मधोमध आणि bhandara डोंगराच्या डाव्या बाजूला तिकडे मावळ तालुका आहे आणि इकडच्या बाजूला Chakan M I D C वगैरे दिसतंय आपल्याला. आपण इकडनं आलेलो आलो होतो आणि बरोबर मध्यभागी हा डोंगर आहे आणि इकडचा सीन पण खूप छान आहे मावळ तालुक्याचा. आणि इकडलं हा जो शहरी भाग आहे तर इकडे सगळे बिल्डिंग्स वगैरे एम I D C सगळं दिसतंय आपल्याला, घरं वगैरे. दोन्ही भागांमधला फरक पण लगेच तेवढाच कळून येतोय. इकडं जास्त प्रमाणामध्ये घरं, बिल्डिंग्स वगैरे आणि इकडं शेती मोठ्या प्रमाणात केली जाते मावळ तालुक्यामध्ये अजून पण. आणि इथे सुद्धा आपल्याला शेती बघायला मिळते डोंगराच्या खालच्याच बाजूला. आता धुकं यायला लागलेले, थोडे थोडे पावसाचं वातावरण झालेले. अजून पाऊस तर काय आलेला नाही आहे आणि मोरांचा पण आवाज येतोय खालनं. खाली जंगल आहे मोठं आणि आता पर्यटकांची गर्दी पण भरपूर वाढलेली आहे.
खूप छान वाटते इथे आल्यावरती पण. आणि मला पण असं वाटतं की तुम्ही एकदा इथे येऊन भेट द्यावी bhandara डोंगराला. संत तुकाराम महाराजांचं इथं मंदिर आहे वरती, आपण आता तिथं बघून आलेलो आहे. आतमध्ये शूटिंग काढायला अलाउड नाही, त्यामुळे आपण आतमध्ये जाऊन शूटिंग नाही काढलेली, बाहेरनंच काढलेलं आहे. पण बाहेरचं पण व्ह्यू एकदम सुंदर आहे. आणि हे बघा परत एकदा आपण डाव्या बाजूचं मावळ तालुक्यातलं पण बघतोय.